लग्न समारंभासाठी आलेल्या चिमुकलीचे अपहरण करून हत्या, गोंदिया हादरलं. गोंदियामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. लग्न समारंभात आलेल्या एका बारा वर्षाच्या चिमुकलीचे अपहरण करून तिची हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. गावालगत असलेल्या जंगल परिसरामध्ये तिचा मृतदेह आढळून आला आहे. चिचगड पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या क्षेत्रात ही घटना घडली आहे. चिमुकलीवर अत्याचार झाल्याचा संशयही व्यक्त केला जात आहे. दरम्यान या घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती चिचगड पोलिसांनी दिली आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यात असलेल्या एका गावात लग्न समारंभासाठी आलेल्या एका बारा वर्षाच्या चिमुकलीसोबत धक्कादायक प्रकार घडला आहे. तिचे अपहरण करून नंतर हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे जिल्हा हादरला आहे. ही चिमुकली आपल्या बहिणीसोबत लग्न समारंभासाठी या गावामध्ये आली होती. मात्र विवाहाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर अचानक ती बेपत्ता झाल्याचं लक्षात आलं. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ती कुठेच आढळून आली नाही. त्यानंतर सकाळी पुन्हा एकदा शोध मोहीम राबवण्यात आली. गावालगत असलेल्या जंगल परिसरात तिचा शोध घेण्यात आला. समोरचं दृश्य पाहून ग्रामस्थांना मोठा धक्का बसला आहे. ही मुलगी जंगलामध्ये मृत अवस्थेमध्ये आढळून आली आहे. त्यानंतर या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाच्या परिस्थितीवरून मुलीवर अत्याचार झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या घटनेमुळे देवरी तालुक्यासह अवघा गोंदिया जिल्हा हादरला. आरोपीला लवकरात लवकर पकडून फाशीची शिक्षा द्यावी ही मागणी घेऊन साथी देवरी तालुक्यातील बिरसा ब्रिगेडसह अनेक संघटना समोर आल्या आहेत. या घटनेचा निषेध मोर्चा काढून संबंधित विभागाला निवेदन देण्यात आले आहे. या मोर्चात शेकडोच्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते.
एकोणीस चार दोन हजार चोवीस रोजी ते गोठणपार या ठिकाणी जी घटना घडली आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. जसं जसं की आपल्याला सर्वांना माहीत आहे की बारा वर्षाच्या मुलीवर अत्यंत अनैसर्गिक असा प्रसंग झाला आहे आणि प्रसंग होऊन त्याच्या हत्या करण्यात आलेली आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपला तपास चालू चालू आहे आणि आपण तात्काळ त्या सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करून सदर गुन्ह्याचा छडा लावण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनातर्फे चालू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Gondia.